सुरुवात करायची. हाय, नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. अशी सुरुवात करायची. आणि आता आम्हाला बनवायचं आहे मस्तपैकी शिरा. त्यातमध्ये काय काय टाकायचं आहे?
काहीच.
काय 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 टाकायचं त्याच्यामध्ये?
काहीच नाही.
दुपारचं जेवण वगैरे झालं बरं का मस्तपैकी. आता बनवायचा थोडासा शिरा.
बरं.
आणि थंडी एवढी आहे ना, बापरे बापरे, इकडं अवघड काम आहे लय. फॅनचा बंदच आहे बघा, फॅन लावायचा नाही, काय नाही, एवढी थंडी. तर आता मस्तपैकी गरम गरम शिरा बनवायचा आहे आणि खायचा आणि निघायचं. आणि काजू, बदाम, मनुके मस्तपैकी टाकायचे त्याच्यामध्ये.
कशात आहे?
हा? आणि मस्त ताव मारायचा आणि निघायचं.
आहेत कशात? अरे ते म्हणून काजू आहेत कशात?
मग बघावं लागते ना, डब्यात असते ना, तुमच्या डब्यात असते ना, आहे की नाही? हा, आणि तुम्हाला सांगायचं होतं, तर आता आम्ही मसाल्याचा बिझनेस चालू केलेला आहे. तर कोणाकोणाला ऑर्डर टाकायच्यात नक्की टाका बरं का. आणि मसाला घ्या, 800 रुपये किलो मसाला. तर पहिला थोडा घेऊन बघा, अर्धा किलो, पाव किलो घेऊन बघा, कशी काही टेस्ट बघा. आणि उद्यापासून आम्ही चालू करतोय, माझी बहीण आणि मी, आम्ही दोघी मिळून चालू करतोय. तर आपल्या बहिणींना विनंती आहे, थोडा थोडा तुम्ही घेऊन बघा अगोदर. 800 रुपये किलो. तर कोणाकोणाला टाकायचा नक्की कमेंटमध्ये घ्यायचा आहे, कमेंटमध्ये तुम्ही सांगा, मग आम्ही नंबर देऊ तुम्हाला. आणि मग त्या नंबरवर <coughs> तुम्ही मेसेज करायचा, किती पाहिजे, काय पाहिजे, तर नक्की सांगा बरं का. आता उद्यापासून आम्ही मसाला बिझनेस चालू करणार आहोत, दोघीजणी मिळून करणार आहोत ते पण. तर असा तुमचा सपोर्ट राहू द्या, तुमची साथ राहू द्या आणि तुमचा आशीर्वाद राहू द्या. आणि नवीन बिझनेस आम्ही चालू करतोय, त्याला तुम्ही भरभरून शुभेच्छा द्या. हो ना ग?
हो, मी लय आजारी पेशंट झाले.
हा, काय नाही, होईन बरं, काय नाही, टेन्शन नाही घ्यायचं. तर चला, आम्ही आता शून्यातून छोटीशी सुरुवात करणार आहोत, तर तुमचा प्रतिसाद पाहिजे आम्हाला, साथ पाहिजे, आशीर्वाद पाहिजे.
आमच्या इकडे लय थंडी आहे.
हा, तर आता चला, इकडे कढई धुतली, शिरा बनवायचा आहे, गॅस चालू केलेला आहे. चला, मी आता तुम्हाला दाखवते. आणि खरोखर भावांना बहिणींना, तुम्हाला कोणाला कोणाला मसाला घ्यायचा आहे तर नक्की कमेंटमध्ये सांगा आम्हाला. आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आणि दोघी मिळून आता बनवणार आहोत, तर प्लीज सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या तुमचा. तर चला, आता कढई गरम होते, इकडं गॅस चालू केलेला आहे. मागच्या कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला आता.
आजारी आहे आणि मला काही करून घालीना आणि मलाच म्हणते तू बनव.
हो. अहो, मला माझ्यापेक्षा खूप छान शिरा बनवती ती. तिला म्हटलं तू, तिने, मी नाही बोलले बाई, तीच बोलली थांब थोडा शिरा बनवते, शिरा खाऊन जा.
पण बघा, मी आजारी आहे 8 दिवस, आता उद्या रविवारपर्यंत मला 8 दिवस होते मी आजारी आहे. एखादी म्हणली अशी मी आली तर करून घालते तुला.
जाऊ दे, मला करून घातल्यावर तू बरी होशील लवकर, आहे की नाही? आता हे काय मनुके घेतलेत, विलायची घेतली.
मोठी बहीण आहे नाही, बघा ना.
जाऊ दे, काय होतंय, घे समजून बहिणीला मोठ्या बाई, काय करती. विलायची घेतली मस्तपैकी, मनुके घेतले. ते काय?
बोलतच आहेत ते पण.
काळे मनुके, हे काळे मनुके.
नाही खायचा. तू कुठून आला इकडं?
बदाम.
तो हा कमी झाला एक.
बदाम पण टाकते, दाखव हातात. हे बघा.
बस झालं, थोडासाच बनवायचा आपल्याला, जास्त नाही, दोन माणसाचाच.
बदाम पण घेतले. ए मागं वर चिकू, हे बघा चिकू, चिकू कसं बघतोय बघा चिकू.
त्याला पण ड्रायफ्रूट खायचेत. बदाम खायचा आहे तुला? खायचं आहे का? बघा आता आमचा चिकू बदाम खातोय.
कढाई झाली गरम.
रवा टाकावा लागेल भाजायला.
बदाम बरोबर बारीक तुकडे करून घेतलेत. हे बघा, कढाई झाली गरम. काय रवा कुठे हाय?
वर आहे, वर लांब.
हे काय मग?
लाल डबा, लाल दाखवची बरणी.
लाल झाकणाची बरणी हे का?
इकडूनच मला ते डालडा काढायचा.
तापली बरं कढाई. हे रवा आहे बरणीत. केळी पण टाकायची का?
खायला चांगले असते.
बघा, रवा टाकलाय भाजायला मस्तपैकी. काही नाही, उरलं तर डब्यात घेऊन जाईन, तसं काही नाही माझं.
उलत नाही.
त्याची नको चिंता करू तू, उरायची नको चिंता करू. काही सोनू खाईन.
बस झाला तेवढा पैसे. पाव किलोपर्यंत दे ना तेवढा.
हा, मग बारीक घे बरावा तर करंजाचा.
काय?
रवा.
मग चांगलं आहे ना. मग कसं काय वापरायचं जाडन रवा बारीक संपून टाकायचं.
कैचीने कापायचं. कुठे कैची? हे देऊ का?
हे खराब झाले बोंबील कापून.
दुसरी कैची घ्यायची ना मग?
आहे ना. हे तोडले ना बोंबील, त्याच्यामुळे खराब झाले. बोंबले तोडले त्याने, बोंबले. बोंबील तोडले. झाले ते चांगले.
बघा, रवा भाजून घेतलेला आहे.
बिगर मायाच्या लिपच्या असतात ना.
बरं का, आता गावरान तूप आहे बरं का, प्युअर गावरान आहे, एकच नंबर. खाऊन बघा तुम्ही वाटलंच तर शिरा. प्युअर गावरान.
तर हे बघा, मी गोवर्धनचं वापरते.
हे बघा, हे तूप टाक. हां, हे तूप टाकले तिने, प्युअर तूप आहे.
तर चला आपण आता पुढची रेसिपी बघूया.
हा, आणि डबा ठेवून द्या तिकडे लांब कोपऱ्यात. विलायची टाकली.
आपण आता याच्यात
रवा टाकू.
रवा आपण भाजून घेतलेला आहे.
अगोदर भाजलेला.
त्याला काय आता फक्त तुपामध्ये त्याला जरा मिक्स करून घ्यायचं आहे. बघा कलर कसा होते ना ते बघ ना.
तूप जास्त झालं वाटतं पण. जास्त झालंय का?
भिजला ना, बस झाला बस.
हां, जास्तच झालं वाटतंय मला. लय पडलं तिच्याकडून.
पण त्याच्यात सफेद दिसतोय, याच्यात ब्राऊन कलर झाला आहे का?
लय तूप पडलं तुझ्याकडून. एवढं नको टाकाय की असा छान असा लालसर भाजलाय, ब्राऊन ब्राऊन तर मस्त झालाय.
हिचे दाखव, सफेद दिसतोय पण कढाईमध्ये मस्त ब्राऊन झाला एकदम.
भारी झालाय. पाणी गरम केलं इकडं.
थोडंसं पाणी टाकणार आहे.
दूध पण टाकणार आहे वाटतं.
काय दूध टाकणार आहे काही.
दूध टाकायचं थोडंसं.
घरी खाण्यासाठी बनवतो आपण.
उरलं तर डब्याला घेऊन जाईन, तसं काही नाही थोडं.
आपण नाही, डब्याला नाही देणार.
बोलली जास्त झालं तर, म्हणलं कशा टेन्शन घेते, जास्त झालं तर घेऊन जाईन थोडा पार्सल. आता काय टाकते?
काय राहिलं?
काय टाकायचं टाक. ते काय
फ्लेवर इधर से होते.
दूध टाकतीये. दिसते का तुम्हाला? हां, दिसलं.
पातळ नाही ना बनवायचं. साखर केव्हा टाकायची?
हे कधी टाकायचं?
ते नंतर टाकायचं.
एक एक जाईन मग यातलं नंतर म्हणल्यावर.
थांब.
आधीच टाकून घे. पाणी टाकलं आपलं नॉर्मल. आता साखर टाकायची आता.
चांगलं होतं ते टाकले नाही पायनॅपल फ्लेवर. हो काय हो करते.
टाकलेले आहेत मस्तपैकी.
अजून थोडं तूप कमी पडतंय.
हा, तूप कमी पडतंय ना, आता अजून थोडंसं टाकतोच बघा आता. भारी बाबा, एक नंबर आहे. कोणा कोणाला खायचं आहे तर या लवकर बाबा शिरा खायला.
आता याला चांगलं 10 मिनटं कमी पाण्यात आहे, त्याला आपण चांगली वाफ देऊया, दबून ठेवूया चांगला. आपण याला आता झाकण ठेवूया.
झाकण ठेवायचं आता.
बघ होय.
होईल.
साखर थोडी टाकू?
नको नको टाकू. असा शिरा तयार झालेला आहे छान असा. तर या शिरा खायला मग.
मला नको घेऊ, तिकडे दे.
तर हे बघा, मस्तपैकी शिरा झालेला आहे. गरम गरम शिरा खायला या. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर चला बाय बाय, आता शिरा खातो आम्ही. बाय.
किती पाहिजे सांग.